मागच्या व्हिडिओमध्ये म्हणल्याप्रमाणे आजपासून आपण रिलेशनशिप्सबद्दल बोलणार आहोत. आज पहिला दिवस आणि पहिला एपिसोड त्या रिलेशनशिपसाठी की जी सगळ्यात जास्त ग्रांटेड धरली जाते, ती म्हणजे नवरा बायको. बरेचदा केवळ या एका गोष्टीमुळे या नात्यामध्ये बरेचसे दुरावे येतात. हे एक असं नातं आहे जिथे आपल्याला एक चॉईस असतो की आपण आपला पार्टनर, आपला जीवनसाथी विचार करून किंवा प्रेमात पडून किंवा ठरवून आपल्यासाठी चूज करू शकतो. इतर सर्व नात्यांप्रमाणेच या नात्यातसुद्धा चढ उतार येत असतात. मात्र दुर्दैवानं या नात्यात येणारे जे चढ उतार असतात ते बरेचदा अतिशय सिरियसली किंवा अतिशय टोकाला नेले जातात आणि त्यातून खूप सारे इश्यूज निर्माण होत राहतात. कुठल्याही नात्याचं टिकणं हे एक आणि एकाच गोष्टीवरती अवलंबून असतं आणि ते म्हणजे तुम्हाला ते नातं किती हवं आहे, how much you want it. कुठलाच माणूस परफेक्ट नाही आहे, प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी फ्लॉज आहेत. त्यामुळे जर का तुम्हाला ते नातं टिकवताना जर का तुम्ही ते फ्लॉज काढत बसलात तर ह्याचा अर्थ तुम्हाला त्या नात्याची तेवढी आवश्यकता नाही किंवा तुम्हाला ते नातं तेवढं नाही जपायचं. कारण की फ्लॉज सगळ्यांच्यामध्ये असतात हे आपल्यालाही माहीत आहे. मात्र जेव्हा आपण ठरवतो की हे फ्लॉज असूनही मला हे नातं हवं आहे, तेव्हा तुम्ही प्रत्येक दिवस ते नातं टिकवण्यासाठी किंवा त्या नात्याच्यासाठी काम करता, प्रयत्न करता. एकमेकांना गृहीत न धरता जेव्हा तुम्ही या नात्यासाठी रोज काम करता, आणि काम करणं म्हणजे कष्टाचं काम असं नाही, तर एकमेकांना समजून घेणं, इंटेन्शन असणं, कधी काही चुकलं तर ते सांभाळून घ्यायची तयारी असणं, जेव्हा तुम्ही हे सगळं करता ते नातं टिकवण्याच्यासाठी त्या इंटेन्शननी, तेव्हा ते नातं फक्त टिकतच नाही तर ते तुम्हाला खूप सुख देऊन जातं. कुठलीही गोष्ट तुटली, खराब झाली तर ती आपण आधी दुरुस्त करतो आणि मगच ती पुढं चालवतो किंवा वापरतो. नात्यांचं पण तसंच असतं. जेव्हा काहीतरी त्याच्यामध्ये चढउतार येतात किंवा त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम्स येतात तेव्हा ते रिपेअर आधी करा, बसून एकमेकांशी बोला, जेवढा शक्य आहे तेवढं ते रिपेअर करा. Because repair न करता एखादी गाडी चालवली तर जशी ती टिकत नाही, तसंच नात्याचं पण आहे. त्या गोष्टीकडं जर का तुम्ही त्याला इग्नोर केलं किंवा त्याला महत्त्व दिलं नाही आणि ते तसंच चालू राहील असं जर का समज करून चालला तर ते तसं होऊ शकत नाही. आणि त्यामुळे जे तुटलं असेल, जे डॅमेज झालं असेल, जे काही थोडंफार तुमच्यामध्ये कुरबुरी झाले असतील किंवा जे काही मोठीसुद्धा इश्यूज झाले असतील तर ते सॉल्व्ह करा आधी आणि मगच त्या नात्याकडनं पुढच्या अपेक्षा करा. ते न करता, त्याला ॲड्रेस न करता चालू ठेवलं तर नातं टिकणार नाही.
छान आयुष्य, चांगलं आयुष्य जगणं अवघड नसतं. तुमचं इंटेन्शन, तुमचे प्रयत्न हे जर का व्यवस्थित आणि करेक्ट असतील तर प्रत्येक माणसाला हे एक असं छान आयुष्य आपल्या पार्टनरबरोबर, आपल्या जोडीदाराबरोबर व्यतीत करणं अत्यंत सोपं आहे. करून बघा, 100% याचा फायदा होईल.